नमस्कार, आज आपण नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी झणझणीत chicken kaleji fry बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, बॅचलर स्पेशल आहे, अगदी झटपट बनवून तयार होते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर कलेजीला स्वच्छ धुवून तेल, हळद, पाणी घालून शिजवून घेतलेलं आहे. म्हणजेच चिकन शिजवतानाच कलेजीसुद्धा शिजवून घेतली आहे आणि त्याचे मीडियम असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता एका लोखंडी तव्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यात मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय. दोन मिनिटं परतून घ्यायचंय. यात दहा ते बारा लसूण घालायचे. तुम्हाला लसूण आवडत असेल तर जास्तीचं घाला, खायला खूप छान लागतात. मीडियम आकाराचा टोमॅटो घालूया. याला दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचे. आता इथे दोन चमचे कांदा, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण घालते. मिक्स करून घ्यायचंय. आता काही सुके मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर घालून मिक्स करून घ्यायचंय. मसाले करपू नये म्हणून यात दोन ते तीन चमचे पाणी घालायचंय. अर्धा चमचा मीठ घालून मसाल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. तर हे बघा, मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता यात शिजवलेले kaleji घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
सगळ्यात शेवटी अर्धा चमचा चाट मसाला घालते. यात तुम्ही मॅगी मसाला किंवा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. याने आपली kaleji fry जास्त टेस्टी लागते. तर हे बघा, मस्त अगदी झटपट kaleji fry बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच झटपट व झणझणीत रेसिपी बघण्यासाठी Kalyani Housequeen चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.